चांगलं आहे ना.
अरे गेला. धरला का?
नाही.
गेला का कुठं?
हे इकडं धरा बरं, हे धरा, हे पिशवी धरा.
धरली का?
हा.
गेला, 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 गेला.
धरा.
बरेच लोक आहेत पण.
Madhe.
धरवा.
आहे ना, वरच लागला.
गेला का?
तुला दिसला नव्हता काय?
भेटला.
हे इथे या का? हे बरं आहे.
बरं आहे, धरला का?
चांगला आहे.
मागच्या आपण आलतो सगळ्यात पहिलाच होता ना,
चांगलं.
हा हा ना, तर इकडं आलो असतो आपण, तेवढं वरडायची गरज नसते आली.
तेव्हा आलाच का? पोत्याने बरं ना.
आपण.
चांगलं आहे ना.
चांगला आहे. अख्ख्या मांदे करतो. हे जाऊ दे का?
जाऊ दे.
गड आहे बरंच.
हे पायपाखाली आहे.
हा, भेटला.
अरे पळाला पुढं, पुढं पळाला तर.
नाही कुठं काय
अहो त्या दिवशी असाच बरा होता याची आवडा तो ह्या.
इथे काय चांगलं आहे.
आणि ते सचाल म्हणलं अरे धर.
चांगला नाही, बरं आहे. टणक आहे, टणक.
सचाल म्हणलं धर तर सांग नाही कुठं जातो ना. आणि राहिला बारीक दरीत दरीत आणि मग गेला ना त्या पळून.
एक एक फ्री.
दोन्ही बरोबर आहे ते, हा.
एका एक.
हा, जीवित आहे का?
वाटतंय.
दोन्ही.
मट्टीच घालवली का?
हाय हाय.
ठीक आहे. नाही, आता पाणी जरा आहे ना, चांगलं आहे. दिसेल लगेच. पागळवली का?
काय रे?
जेवायला लागलं नाही का? त्या धरलाय का पार डसल.
इकडं आण ना मैदानात.
हे बरं आहे चांगला.
अरे, यानं चांगला धरला.
हम्म.
कसं आहे? याला म्हणता खेकाड. हा हा, एक नंबर साईज मिळाली आहे. हा. मित्रांनो, रात्री बघा आपण खेकडे गेलेलो, तर तुम्ही बघितलाच कावड्या खेकडे आणल्या. टोटल 65 खेकडे होत्या. आणि याचा आपण आता कालवण बनवणार आहे. तर ह्या खेकडे आधी आपण साफ करून घेणार आहे. आणि साफ कशा करायच्या ते नीट बघा तुम्ही. आणि साफ करून झाला का मग झणझणीत आजचा कालवण मा बनवणार आहे. म्हणजे फोडणी फक्त मा देणार आहे, बाकी शिल्पा वाटण वगैरे करून देईन आपल्याला. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. खेकडा एकदम मस्त जडा, एकदम मजबूत. चला मित्रांनो, आता ह्या खेकडे ना मग आधी उचकून घेतो, साफ करून घ्या आणि नंतर मग कालवणाला आपण फोडणी द्या.
अग्नी पोकळ आहे. मित्रांनो बघा, खेकडे आपण साफ केल्या आणि हे पेंद मोडून घेतला. या कालवणामध्ये ना काही हे शिंगड्या पांगड्या टाकणार आहे. आणि इकडं हा मांदा काढलाय, इकडं वाटणाची तयारी केली आणि आता हे भाजून घेणार आहे आपण तव्यावर खोबरा, कांदा आणि त्याचा वाटण करणार. मस्त आता ही हलवून घेऊ.
हलवून घ्या चांगलं. हं. हं. बस.
आता काय टाकू?
हे मांदा टाका.
आता मांदा टाकवणार आहे.
हं.
मांदा मस्त पैकी.
असं चांगलं तेलात भाजून घ्या मसाल्यात.
वाटण टाकू आपण.
हलवा चांगला मिक्स करा. हं.
टाका टाका. मला टाका थोडंसं. बस. छान.
आता आपण खेकडी टाकणार आहे. पेंदा आणि पांगड्या शिंगड्या तर ठेवल्या बघा आता. त्या आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्या मसाल्यात.
थोडीशी कोथिंबीर टाका त्याच्यात. हा, मस्त एकदम भारी दिसत. आणि आता हलवा एकदा परत आणि झाकण ठेवा.
मित्रांनो बघा, मसाल्यातच आपण आहे ना जरा वेळ असं म्हणजे शिजाय ठेवलेल्या खेकडी, कवडा भारी दिसत आणि तोंडाला फार पाणी सुटलंय, एवढा भारी कालवण होणार आहे आता. आणि आता आपण याच्यात गरम पाणी टाकणार आहे. इकडं गरम पाणी ठेवलेलं आणि एक 10-15 मिनिटं टाकू. आणि इकडंच आहे तो मसाला काढ. व्यवस्थित आता चांगला हलवून घ्यावं आणि एक 10-15 मिनिटं चांगली उकळी येतोपर्यंत ठेवू. मित्रांनो बघा, आपला खेकडीचा कालवण झालाय आणि गॅस आताच बंद केलाय. आणि आता आपण घेणार आहे जेवाय. तर जेवाय या. आणि माझे चॅनल नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मित्रांनो, जय Aadiwasi, जय जोहार.